मित्रांनो, मी तुमचा वर्दीतील सर्पमित्र फारुख नालबंद. मित्रांनो, आज सकाळी ड्युटीला जात असताना आमच्या कॉलनीतील काही लहान मुलं आली आणि हे आमचं पडकं घर आहे कॉलनीतलं, जिथं कोणी राहत नाही आहे. बघू शकता तुम्ही, पूर्णतः खंडर असल्यासारखं हे घर आहे आणि मागील दहा वर्षांपासून इथं कोणीच राहत नाही आहे. आणि या ठिकाणी एक साप आहे असं त्यांनी सांगितलं आणि मी ज्यावेळी जे बघितलं जवळ जाऊन तर ती भारतातील सर्वात वन ऑफ the विषारी जो साप असतो घोणस, तर ती घोणस जातीचा साप आहे. आता हिवाळा सुरू असल्यामुळं घोणस या सापांचा मेटिंग सीझन सुरू झालेला आहे आणि आता उन्हा हिवाळ्यात आपल्याला मोठ्या प्रमाणात घोणसची संख्या दिसणार आहे. आता मी तुम्हाला दाखवतो ती घोणस कुठं आहे ती. जवळ क्लोजअप घे. मित्रांनो, हा घोणसचा कॅमोफ्लॅज आहे. कॅमोफ्लॅज म्हणजे सभोवतालच्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची त्याची क्षमता आणि किती बेमालूमपणे लपलेली आहे. आपण जर अचानक रात्री बाहेर पडलो तर आपल्याला ती दिसणं पण शक्य होत नाही. अचानक अचानकच समोर येतो आपल्या. आता इथं साप तुम्हाला दिसतोय का नाही मला माहीत नाही आहे. मी तुम्हाला आ आता तुम्हाला दिसेल. हे असे पट्टे असतील तर त्याला ओळखायचं की तो घोणस आहे म्हणून. मी आता याला रेस्क्यू करतोय. आवाज आहे का मित्रांनो? बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीची घोणस आहे. आता आपण याला सुरक्षित रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करतोय.
तर मित्रांनो, अशा रीतीने ही घोणस आता आपण एकदम सेफली रेस्क्यू केलेली आहे. इकडं तुम्ही जर बघितलं पाठीमागं तर संपूर्ण नागरी वस्ती आहे. सगळीकडं इकडं पण घरं आहेत, इकडं पण सगळी, म्हणजे सांगायचा मुद्दा एवढा की घोणसची संख्या आता प्रचंड वाढलेली आहे. आणि आणखी एक गोष्ट तुम्ही बघितलं असेल, ज्यावेळी बिनविषारी साप असतो त्यावेळी मी मला कॉन्फिडन्स असतो, मी बेअर हँडनं पकडतो. परंतु ज्यावेळी विषारी साप असतो त्यावेळी माझे संपूर्ण सुरक्षात्मक संसाधनं जी असतात, टॉंग असेल किंवा माझी हुक असेल, ह्या सगळ्या गोष्टी घेऊनच मी तो कॉल करतो. आपली सुरक्षता जपा. कोणताही साप दिसल्यास कृपया त्याला मारू नका आणि साप दिसला तर एखाद्या सर्पमित्राला बोलवा. तुम्ही मला कधीही बोलवू शकता. मी जर ड्युटीवर नसेन तर तुमच्या मदतीसाठी नक्की येईन. माझं जर काम तुम्हाला आवडत असल्यास माझ्या चॅनलला, माझ्या वर्दीतील सर्पमित्र या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपण सकाळी जी घोणस पकडलेली होती ती आता आपण वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालयात देण्यासाठी आलेलो आहोत.